रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला लाईब करा आणि बेल आयकॉन मुंडे यांनी <laughs> शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं <laughs> मंत्रिमंडळामध्ये धनंजय मुंडे हे अन्न व नागरी पुरवठा मंत्री आहेत उपमुख्यमंत्री व राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार साहेबांची वैद्यकीय कारणांमुळे गेले सात आठ दिवस ते सक्रिय नव्हते आणि म्हणून त्यांनी भेट घेतली या भेटीमध्ये अधिक काही बोध घेण्याचं किंवा अधिक काही निष्कर्ष काढण्याची या पलीकडे गरज नाही काही काळांपासून भरपूर मोठ्या प्रमाणात त्यांच्यावरती टीका होत आहे पॉवर ग्रुप मध्ये त्यांचा समावेश करण्यात आलाय कसं बघत पक्षाने येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पक्षाची बांधणी पक्षाची ध्येय धोरणं भविष्यामध्ये पदाधिकारी व कार्यकर्त्यांना कुठल्या प्रकारचे कार्यक्रम पक्षनेतृत्वाने दिले पाहिजेत यासाठी कोर कमिटी सात जणांची स्थापन करण्यात आली त्यामध्ये राष्ट्रीय अध्यक्ष व उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा साहेब त्याचप्रमाणे कार्याध्यक्ष व दे खासदार माननीय प्रफुल्ल पटेल साहेब प्रदेशाध्यक्ष दे खासदार सुनील तटकरे साहेब राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते माननीय ने छगन भुजबळ साहेब ज्येष्ठ नेते माननीय ने दिलीप वेळसे पाटील साहेब वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय हसन मुश्रीफजी व अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडेजी आहेत आणि त्यामुळे सात जणांची ही कमिटी भविष्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अधिक सक्षम पक्ष बांधणीतर्फे करून महाराष्ट्रामध्ये पक्षाची पाळमुळं बाळ पाल खोलवर जाण्यासाठी ही कोर कमिटी आपण आमदार असूनही आपल्या मतदारसंघामध्ये निधी बद्दल भेदभाव हो जितेंद्र जो मुद्दा उपस्थित केला कळवा मुंबऱ्यामध्ये निधी हा तत्कालीन मुख्यमंत्री व आताचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी देखील दिला होता ते हे देखील विसरतात की कळवा मुंब्रा हा कल्याण लोकसभेचा भाग येतो ज्याचं नेतृत्व डॉक्टर श्रीकांत शिंदे करतात त्यांनी देखील त्यांच्या मार्फत निधी दिला होता आणि राज्याचे त्यावेळेचे उपमुख्यमंत्री वित्त व नियोजन मंत्री यांनी देखील निधी दिला होता आपल्या मतदारसंघामध्ये निधी येऊन जर मतदारसंघाचा विकास होत असेल तर पोटशूळ असण्याचं कारण नाही पण आर्थिक कारणांमुळे माझ्यातर्फेच हा निधी गेला पाहिजे

का याचे परिणाम आणि जे निर्देशांची जी शक्यता आहे काय तुमचं असेल माननीय अजित दादा पवार साहेब यांनी आतापर्यंत दहा वेळा राज्याचा अर्थसंकल्प मांडला करोना सारख्या काळामध्ये देखील राज्याची आर्थिक स्थिती बिघडून त्यांनी दिली नाही आणि त्यामुळे राज्याची आर्थिक स्थिती कुठेही न बिघडता महायुतीने वचननाम्यामध्ये ज्या ज्या घोषणा गोशन, घोषणे घोषित केल्या होत्या या कार्यान्वित ठेवण्याची जबाबदारी महायुतीची आहे माझी पत्रकार मित्रांना विनंती आहे की तीन तारखेला अधिवेशन सुरू होते दहा मार्चला अर्थसंकल्प महाराष्ट्र राज्याचा पंचवीस सव्वीस साठी मांडला जाईल तोपर्यंत वाट बघावी पण कुठेही महायुतीने घोषित केलेल्या जनसामान्यांच्या योजना

कुठल्याच राजकारणाने केलं नाही पाहिजे ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार नजीब मुल्ला हे त्यांच्या समोर होते आणि कळवा मुंब्रा विधानसभेमध्ये निधी देण्याचं काम तत्कालीन मुख्यमंत्री व आताचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी देखील केलं ठाणे महानगरपालिकेतील हद्दीतील शारी विधानसभा क्षेत्रांमध्ये त्यांनी निधी दिला आणि बहुतेक जितेंद्र आव्हाड हे विसरतात की कळवा मुंब्रा विधानसभा कल्याण लोकसभेचा भाग आहे ज्याचं नेतृत्व डॉक्टर श्रीकांत शिंदे करतात त्यांच्या माध्यमातून देखील निधी देण्याचं काम हे करण्यात आलं आणि नंतर वित्त व नियोजन खात्यातर्फे माननीय अजितदादा पवार साहेबांनी देखील निधी दिला जर आपल्या मतदारसंघामध्ये निधी येऊन मतदारसंघाचा विकास होत असेल तर त्यांना पोटशूळ असण्याचं कारणच नाही आर्थिक कारणामुळे त्यांच्या थ्रू निधी येत नाही ही खरी त्यांची व्यथा आहे पण आपल्या मतदारसंघामध्ये भरघोस निधी जर शासनाकडनं येत असेल संविधानिक पदावर बसलेल्या व्यक्तींकडनं येत असेल तर आक्षेप घेण्याचं कारण काय आक्षेप केवळ आर्थिक कारणांमुळे घेतला जातोय एवढंच मी म्हणेन दुसरीकडे सामान्य असं माणूस होऊ शकेल शेवटी काँग्रेस पक्षाने तो निर्णय घेतलेला आहे हर्षवर्धन सकपाळ साहेब यांना शुभेच्छा देतो की त्यांना काँग्रेस पक्षाच्या प्रदेश अध्यक्षपदी त्यांची नियुक्ती झालेली आहे आणि त्यामुळे पक्षांनी घेतलेल्या निर्णयावर काँग्रेस पक्षाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी फार काही बोलू इच्छित दुसरा एक महत्वाचा मुद्दा आहे की माणिकराव कोकट जे तुमचे मंत्री आहेत त्यांनी एक विधान केलंय की एक रुपया भिकारी सुद्धा घेत नाही पण मात्र आम्ही एक रुपयामध्ये ते विमा दिला कशा पद्धती माननीय मंत्र्यांनी कुठल्या संदर्भामध्ये ते विधान केलं पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्पष्ट भूमिका आहे की माननीय मंत्रीगण असतील आमदार असतील पदाधिकारी असतील यांनी आपली वक्तव्य करताना कुठेही त्यांनी कोणाच्या भावना दुखावल्या जातील अशा प्रकारची वक्तव्य करू नयेत हीच भूमिका राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांचे आहे